नंदुरबारमध्ये स्वातंत्र्य फक्त कागदावर. गर्भवतीला रस्ता नसल्याने आजही झोळीतून रुग्णालयात. अक्कलकुवा प्रतिनिधी युसुफ पठाण. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचे हाल आणि लोकप्रतिनिधींची हतबलता पुन्हा एकदा समोर आली आहे. स्वातंत्र्याला 78 वर्षे उलटूनही दुर्गम भागातील नागरिकांना आजही मूलभूत सुविधांसाठी झगडावे लागत आहे. रस्ते नसल्याने एका गर्भवती महिलेला बांबूच्या झोळीतून जीव मुठीत धरून 15 किलोमीटर पायपीट करत रुग्णालयात नेण्याची हृदयद्रावक वेळ स्थानिकांवर आली. ही धक्कादायक घटना अक्कलकुवा तालुक्यातील कुकडीपादर ग्रुप ग्रामपंचायतीमधील केवडी गावात घडली. 30 वर्षीय सोतीबाई कालुसिंग तडवी यांना असह्य वाटू लागल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात नेणे आवश्यक होते. मात्र केवडी हागोपाडा येथे रस्ताच नसल्याने आदिवासी बांधवांनी बांबूची झोळी तयार करून त्यांना जंगलातून 7 ते 8 किलोमीटर पायपीट करत पांढरामाती येथील मुख्य रस्त्यापर्यंत आणले. तिथून त्यांना वडफळी आरोग्य केंद्रात नेण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यात दरवर्षी विविध विकासकामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी येतो. असे असतानाही या भागातील रस्ते का होत नाहीत, असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीपुरतीच आश्वासने देतात का? प्रशासन या गंभीर समस्येकडे का दुर्लक्ष करत आहे, असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव या भागात मरणयातना भोगत आहेत. त्यांना मुख्य प्रवाहात कधी आणले जाईल, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. अनेक लोकप्रतिनिधींनी वारंवार रस्ता करून देण्याची आश्वासने दिली, परंतु ती केवळ मतदानापुरतीच होती का, असा संशय नागरिक व्यक्त करत आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे झाली असली तरी नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आदिवासी बांधव आजही पारतंत्र्यात जगत असल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन ती सोडवावी, असे आवाहन आदिवासी बांधवांकडून करण्यात येत आहे.